नमस्कार. जुन्या शाळेला पाठवलेल्या स्टुडंट रिक्वेस्ट अप्रूव्ह झाल्या की नाही किंवा आपल्या शाळेला आलेल्या रिक्वेस्ट हे सात दिवसाच्या आत आपण अप्रूव्ह केल्या का नाही हे कसे पाहावे मोबाईलच्या मदतीने, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर प्रथमतः क्रोम हे ब्राउझर ओपन करा व सर्च बारमध्ये Student Portal टाईप करून घ्या व सर्च करा. सर्वात वरच्या बाजूस सरलची वेबसाईट दिसेल, त्यावर टच करा. सूचनांचे पेज क्लोज करून लॉग इन पेजवर शाळेचा युजर I D व पासवर्ड टाका. शाळेचा युजर I D व पासवर्ड शक्यतो सेव्ह करून ठेवा, जेणेकरून पुन्हा टाईप करण्याची गरज भासणार नाही. कॅप्चा टाईप करून लॉग इन या टॅबवर क्लिक करा. यानंतर आपल्या शाळेचे पेज ओपन होईल. सर्वात वरच्या बाजूस मेनू या टॅबवर टच करा. यानंतर मेनू या टॅबमधील खालच्या बाजूस रिपोर्ट्स या टॅबमध्ये ट्रान्सफर या टॅबवर टच करा. ट्रान्सफर या टॅबवर टच केल्यानंतर आपल्यासमोर ट्रान्सफरचे टॅब दिसून येतील. यामध्ये अकॅडमिक इयर, सिलेक्ट इयर चोवीस पंचवीस इयर सिलेक्ट करा. यानंतर टाईप यामध्ये अप्रूव्ड या टॅबवर टच करा व उजव्या बाजूस गो हे टॅब असे टॅब दिसून येईल, त्यावर टच करा. आपल्यासमोर दुसऱ्या शाळेत गेलेल्या विद्यार्थ्यांचे अप्रूव्ह केलेले रिक्वेस्ट हे वरच्या बाजूस दिसून येतील, तर आपल्या आपण पाठवलेल्या रिक्वेस्ट अप्रूव्ह झालेल्या विद्यार्थ्यांची यादी हे खालच्या बाजूस दिसून येईल. म्हणजेच आपल्या शाळेतून टी सी घेऊन गेलेल्या विद्यार्थ्यांची माहिती या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. तर या ठिकाणी विद्यार्थ्याचा स्टुडंट I D, विद्यार्थ्याचे नाव, ज्या शाळेत विद्यार्थी टी सी घेऊन गेला आहे त्या शाळेचा युडायस कोड, शाळेचे नाव, मुख्याध्यापकाचे नाव, मोबाईल नंबर, आपण रिक्वेस्ट अप्रूव्ह केलेली डेट व आपल्या शाळेचा युडायस कोड. यानंतर खालच्या बाजूस आपण ज्या विद्यार्थ्याची रिक्वेस्ट जुन्या शाळेला पाठवलेली होती ती माहिती दिसून येईल. तर ज्या विद्यार्थ्यांची रिक्वेस्ट आपण पाठवलेली होती त्या विद्यार्थ्याचे नाव, ज्या शाळेत रिक्वेस्ट पाठवली आहे त्या शाळेचा युडायस नंबर, त्या शाळेचे नाव, मुख्याध्यापकाचे नाव, मोबाईल नंबर व ज्या तारखेला आपण पाठवलेले रिक्वेस्ट अप्रूव्ह केली आहे ती तारीख व शेवटी युडायस कोड अशी माहिती दिसून येईल. यानंतर दुसऱ्या टॅबवर पेंडिंग अप्रुव्हल यावर टच करून गो या टॅबवर क्लिक केल्यानंतर वरच्या बाजूस ज्या विद्यार्थ्यांची रिक्वेस्ट पेंडिंग आहे आपल्या शाळेत त्याची यादी वर दिसेल व खालच्या बाजूस ज्या विद्यार्थ्यांची रिक्वेस्ट आपण पाठवलेली होती त्या रिक्वेस्ट पेंडिंग असतील तर त्या विद्यार्थ्यांची यादी ही खालच्या बाजूस दिसून येईल. तर या ठिकाणी कोणतेही रिक्वेस्ट पेंडिंग दिसून येत नाही. आपल्या शाळेत ज्या विद्यार्थ्यांच्या रिक्वेस्ट पेंडिंग आहेत त्या अप्रूव्ह करून घ्याव्या व जुन्या शाळेत पाठवलेल्या रिक्वेस्ट पेंडिंग असतील तर त्याही अप्रूव्ह करण्यास सांगाव्या. तर रिक्वेस्ट रिजेक्ट झालेल्या विद्यार्थ्यांची यादी येथे दिसून येईल. वरच्या बाजूस आपण रिक रिक्वेस्ट रिजेक्ट केलेली यादी दिसेल, तर खालच्या बाजूस आपण पाठवलेल्या रिक्वेस्ट ह्या रिजेक्ट झाल्या असतील तर त्या दिसून येतील. तर या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या रिक्वेस्ट रिजेक्ट झालेल्या नाहीत. नंतर pending for approval at cluster या टॅबवर टच करून गो या टॅबवर क्लिक करा. आपल्यासमोर ज्या विद्यार्थ्यांची रिक्वेस्ट सात दिवसाच्या आत अप्रुव्हल केलेली नाही असे विद्यार्थी क्लस्टर लेवलला अप्रुव्हलसाठी दिसून येतील. या ठिकाणी क्लस्टर लेवलला अप्रुव्हलसाठी एकही विद्यार्थी दिसून येत नाही. यानंतर pending for approval at B E O या लेवलला ज्या रिक्वेस्ट गेलेल्या आहेत त्या या ठिकाणी पाहता येतील. म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांच्या रिक्वेस्ट सात दिवसाच्या आत शाळेने अप्रुव्हल केलेल्या नाहीत त्या क्लस्टर लेवलला जातील. पंधरा दिवसाच्या आत क्लस्टर लेवलला अप्रुव्हल न झालेल्या रिक्वेस्ट हे बी ई ओ लेवलला आलेल्या दिसतील. तर एक महिन्याच्या आत रिक्वेस्ट अप्रुव्हल किंवा रिजेक्ट झालेली नसेल तर त्या विद्यार्थ्याची रिक्वेस्ट पुन्हा एकदा नव्याने नवीन शाळा जुन्या शाळेला पाठवू शकते. तर अशा प्रकारे पाठवलेल्या किंवा आलेल्या रिक्वेस्टचा रिपोर्ट आपणास पाहता येईल. तर असेच माहितीदार नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा मागील व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.